नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील डफळापूर येथे चार बैल कत्तलखान्याकडे घेऊन जाणाऱ्या पिकअपला आज बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पाठलाग करून पकडले व जत पोलिसांच्या स्वाधीन केले. ही घटना आज सकाळी आठच्या सुमारास घडली. नवरात्र उत्सव सुरू असताना बैले कत्तलखान्याकडे नेली जात असल्याने ग्रामस्थातून तीव्र संताप व्यक्त होत आहे.
येतो म्हणले
झालाय का?
आणि येतो म्हणले.
किती बैल घातलाय?
चार आहेत साहेब.
कशाला तिकडे सर? कुठं कुठं कुठल्या भागात?
आज कुठला बाजार?
बाजार बिजार नाही हो.
नाही नाही, तिकडं म्हणजे
तो माणूस द्या- देणार आहे साहेब, तो देणार आहे.
तो संकेत
इथं अनुप अनुपच्या पुढे एक खाटीक आहे.
जो माणूसचं नाव घेतला तो खटकवाला आहे.
हा खटकवाला ते व्यापारी आहे सोडा, त्याने घेतले होते.
हां
मग त्यांची गाडी ह्याच्यातनं माळशिरसवरून भरून आले.
हां
मग सांगोलीच्या पलीकडे जाऊन भर माझ्या गाडीत भरली.
हां
एक अनुपूरच्या पुढे सोडायचे.
हां
सोडल्यानंतर त्यांनी त्यातून घेऊन जाणार होते.
बर.
ते मालकाला ते देणारा मालक देणारा मालक माळशिरसचा आहे.
कोण आहे मालक ते? मग इथं गेला तो घ्यायला कसं काय आला इथं मालक? माहिती जिथून घेतला का नाही तिथं तो मालक नाही आहे.
तो मालक ना कालच त्यांचे पैसे बघून गेला होता.
नाही, मग तुला कसं कळालं ते?
ते मालक आलता की सोडायला आलता की पहिलं.
आता कुठं आहे तो मालक?
तो माळशिरसचा आहे.
हां
त्या मालकाला फोन करून त्याला सांगितलं ती येतो म्हणजे तिथे पोलीस स्टेशनला आणि हिथनं येतो म्हणलं.
हां म्हटले का? बरं, चला तर बघूया, सगळं खात्री करू.
हम्म, खात्री करा साहेब, शहानिशा करा आणि तुमचं मग काय बी
नाही, खात्री करू चांगले. हां, बैल जर तुम्हाला झोपायची वगैरे शर्तीची जर असेल, जर कामाची असेल तर ठीक आहे.
तीनदा नाव बदलते हो, नाव बदलला लागला ते.
हां हां, कसं याला नको आहे.
हे ब- बदलू बदलून बोला लागलाय ना.
चांगली बैल आहे.
हां,
हे इकडे अवताल
त्या माणसाचं
चांगली बैल आहे.
हे तिकडे ते ह्याला
नाव घेतलं साहेब, त्या
हां
फायनलला पळायची बैल आहे ती.
माणसाचं नाव घेतलं तो खटिकच आहे.
तो माणूस
ते आता ह्यो ज्याच्यापाशी नेऊन सोडणार आहे
हा, तो
हां,
तो खाटकाच काम करतोय.
खटकाचं काम करतोय तो.
तो मला इकडं ते घेतलेला मालकाचं तुमच्याकडे तुमच्याकडे आहे का नंबर इथं आणलेला?
नाही, देणार देणार दोघं पण बोलवा.
हां, ती घेणार तर आता ह्याला बोलवलं आहे.
दोन धाडस करतोय.
नाही, बरोबर आहे. इष्ट ठिकाणी जायचं.
बोलवलंय आणि इकडला तो हे आहे मासाळा काय हा, त्या दोघाला बी बोलवलंय.
ते घ्या ते दोघं दोघं पण सगळं धंदा करतात.
तिथे दोघांचं बरोबर, बघूया, खात्री करूनच का नाही गुन्हा दाखल केला जाईल.
ठीक आहे. हा.
नसेल तर त्यांचं ते काय हेराफेरीचं उत्तर आलं या काय प्रॉपर असेल नसेल तर तिथं गुन्हा दाखल.
हा. टोमॅटो मी उत्तर करा नाही मगाशी बोलताना केलता.
हे साहेब नीट केलंय गुन्ह्यामध्ये
हा. त्यांच्या पण लोकांच्या ऑब्जेक्शन
केलाय केलाय नेतो गाडी मी घेतो, काय नाही कंपल्सरी.
तुम्ही बसा ह्यात साहेब.
हा, ही करावी.
साहेब, आता ह्याच्यावर मी काय पुढे काय होणार, प्रोसिजर काय होणार?
त्याच्या पुढे जे आहे ना, आता जर ॲक्च्युअली जर असेल, जर शेतकऱ्यांसाठी त्यांना झोपण्यासाठी नेला याची पुरी खात्री केली जाईल, नसेल तर गुन्हा दाखल केला जाईल.
सकाळ सकाळी गाडी जाताना ब बैल भरून चाललेली गाडी भारत सरकारने बघितल्यामुळे ती गाडी थांबवण्यात आली व आता पोलीस स्टेशनला बोलवून ती बैल जतला पाठवले आहेत. पुढे काय कारवाई होते ते बघण्यात येईल.